मिरज शहरातील एस टी स्टँड परिसरात वडाप रिक्षात सात ते आठ पॅसेंजर घालून व्यवसाय रिक्षा चालक करतात. त्यामुळे प्रामाणिकपणे नंबर लावून व्यवसाय करणाऱ्या रिक्षा चालकांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे रिक्षा चालकांनी याबाबत मिरज वाहतूक शाखा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले. याबाबत योग्य ती कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा या रिक्षा चालकांनी दिला आहे. मिरज एस टी स्टँड परिसरात मोठ्या संख्येने प्रवासी येत असतात. या ठिकाणी शहरी रिक्षा या नंबर लावून व्यवसाय करतात. मात्र रिक्षा वडाप चालक या ठिकाणी एका रिक्षात सात ते आठ प्रवासी बसवतात. याबाबत रिक्षा चालकांनी जाब विचारल्यास दादागिरी करत शिवीगाळ करण्यात येत असल्याचा आरोप रिक्षा चालकांनी केला आहे. बेकायदेशीरपणे व्यवसाय करणाऱ्या रिक्षा वडाप वाहतुकीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
औपचारिक पंढरी या नावाने ओळखली जाते. परंतु या औपचारिक पंढरीमध्ये आज काही वडाप चालकांच्यामुळे आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यामुळे आज तीन आसनी रिक्षा चालकांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ती कशा प्रकारे, तर तीन सीटचा परवाना असताना काही वडाप चालक आठ आठ नऊ नऊ दहा दहा सीट बसवून प्रवासी वाहतूक करीत आहेत. त्यामुळे तीन आसनी रिक्षा चालकांना आज पूर्णपणे ती हतबल झालेली आहेत. ती कुणापाशी आपलं दुखणं जाऊन सांगायचं, आता हाच गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण वाहतूक शाखे मिरज वाहतूक शाखा अधिकारी आता जे आहेत सध्या आमचे सुनील गिडे साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कायदेशीर कठोर कारवाई होत नाही. राजरोसपणे वडाप चालक बिनधास्तपणे जिसके हात में लाठी उसकी भैंस अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि ते तीन आसनी रिक्षा चालकावर शिवीगाळ, अंगावर धावून येणे, मारामारी करणे, दादागिरी करून शिटा बळकावून शिटा जबरदस्तीने जादा घालून प्रवासी वाहतूक करीत आहे. आणि अशा प्रकारे व्यवसाय करून अव्वाच्या सव्वा पैसे मिळवून तोच पैसा काही तीन आसनी हतबल झालेले रिक्षा चालकांना व्याजाच्या स्वरूपात ते पैसे फिरवले जातात. वीस टक्के आणि तीस टक्क्याने पैसे फिरवले जातात. तर आज आमच्या पुढं असा प्रश्न निर्माण झालेला आहे, कुणाच्या आशीर्वादाने ही मुजोर वडाप चालकांची एवढी मजल वाढलेली आहे? आज असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. तर योग्य ते रिक्षा चालकांना, सर्रास रिक्षा चालकांना योग्य चालना मिळावी या दृष्टिकोनातून योग्य ती कठोर आणि कायदेशीर कारवाई न झाल्यास आम्ही येत्या आठ दिवसाच्या आत जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल आणि याच्यात जे काही बरे वाईट घडेल घटना त्याची सर्वस्वी जबाबदार मिरज वाहतूक शाखेचे अधिकारी, पदाधिकारी आणि परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि पदाधिकारी राहतील, याची जबाबदारी घ्यावी. धन्यवाद.